जय जगदंब, नमो आदेश. मी तनुताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत, सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. लास्ट टाइमचा तुम्ही संक्रांतीचा व्हिडिओ पाहिला व संक्रांतीच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून सपोर्ट केला. त्याचबरोबर नवीन गादीवरती आणि नवीन वास्तूमध्ये होणारे जे काही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत माझे लवकरात लवकर पोहोचावेत यासाठी तुम्ही सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलची घंटा दाबायलाही विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. नवीन घरामध्ये एक निश्चय केला होता, नवीन वास्तूमध्ये एक निश्चय केला होता की आपले जे काही व्हिडिओ आहेत, तर पहिले कसं होत होतं, ह्या कामाच्या दगदगीमुळे, ह्या टेन्शनमुळे थोडेसे व्हिडिओ थोडेसे अपलोड व्हायला उशीर लागत होता. तर आता थोडंसं भार कमी झाला, डोकं थोडंसं शांत झालं आणि कामही थोडंसं व्यवस्थित आटोक्यात आलं. यासाठी मी आता जेवढे लवकरात लवकर माझे व्हिडिओ अपलोड करता येतील तसे मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. आता व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही दोन रक्षक इथे पाहिले असतील. आता हे रक्षक नेमके का मी दाखवले, कशासाठी दाखवले हे पुन्हा मी सांगणार आहे. पुन्हा पहिले आपण पुन्हा एकदा कॅमेरा त्या रक्षकांकडे घेत आहोत. तुम्ही हे रक्षक पुन्हा पाहून घ्यावे. आता इथे हे रक्षक आपण ठेवलेले आहेत. हे रक्षक नेमके का ठेवलेत, कशासाठी ठेवलेत आणि त्याच्या समोर हे डब्यामध्ये का ठेवलेले आहेत हे समजून घ्यावे. आता ह्यातील एक रक्षक जो काही आहे हा पुण्यामध्ये असणार आहे आणि एक रक्षक हा मुंबईला जाणार आहे. आता हा कोणाकडे कसा हे मी पूर्णत्व कोणाचंही कारण किंवा कोणाचंही नाव इथे मी सांगणार नाही, कारण की कसं होतं, जे काही रक्षक मी देत आहे हे भलेही माझ्या शिष्यांसाठी बनवलेले आहेत, म्हणजे माझे जे काही वीर कंगनाची किंवा माझ्याकडून ज्या काही दीक्षा घेतलेल्या शिष्य आहेत यांच्यासाठी मी जरी रक्षक करत असेल तरीही कोणाचं नाव सांगू नये किंवा कोणाचीही माहिती मी देऊ नये यासाठी मी हे यांची नावं गोपनीय ठेवत आहे. हे खास ज्या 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 भक्तांनी माझ्याकडून दीक्षा घेतलेली आहे, या दीक्षा घेतल्यानंतर त्यांना काही अडचणी येत आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम्स येत आहेत, घरामध्ये काही अडचणी येत आहेत, त्याचबरोबर त्यांच्या गादीवरती काही अडचणी येत आहेत, या अडचणी कमी व्हाव्यात, त्याचबरोबर त्यांना घरामध्ये सुख समृद्धी लागावी, त्याचबरोबर करणी, त्याचबरोबर भानामती, त्याचबरोबर कोणत्याही मूठ मारणी, त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीचं संकट त्यांच्यावरती व त्यांच्या वास्तूवरती येऊ नये व त्यांच्या अडचणी भगवंतापर्यंत पोहोचण्याकरिता रक्षकांची जोड असावी याकरिता आपण हा रक्षक त्यांना देत आहोत. आता हा रक्षक सर्वसामान्य कोण कोण घेऊ शकतं, तर सर्वप्रथम मी पहिले असं होतं की ज्या भक्तांनी माझ्याकडून दीक्षा घेतलेली आहे किंवा ज्या भक्तांनी माझ्याकडून दीक्षा ग्रहण केलेली आहे, दीक्षा घेऊन त्यांच्याकडून त्यांना मी कानमंत्र बीजमंत्र दिलेला आहे, अशा भक्तांसाठी मी हे रक्षक देत होते. पण बऱ्याच वेळेस असे मला फोन यायला लागले की ताई आम्हाला cheda हवाय, आम्हाला मुंजा पाहिजे, आम्हाला बारातीन पाहिजे, आम्हाला अमुक पाहिजे, आम्हाला तमुक पाहिजे.
आता आपण असं म्हणतो की cheda हा काय तुम्ही लगेच घेतलात किंवा एखाद्या जागेवरून आणलात आणि तो लगेच एखाद्या मंत्राने सिद्ध झाला असं होत नाही, किंवा रक्षक जरी असला तरी तो लगेच सिद्ध होतो असं नाही. या रक्षक सिद्ध करण्यासाठी सुद्धा बऱ्याचशा मोठ्या प्रोसेस आहेत, त्याच्यासाठी अनेक दिवस लागले आम्हाला, अनेक दिवसाला अनेक मंत्र द्यावे लागले. 11 दिवस टोटल आम्हाला त्याला काही विधिमार्ग करावे लागले. त्याचबरोबर या विधीमध्ये आम्हाला विविध जागी ह्यांना काही ना काहीतरी बरी प्रोसेस द्यावी लागली, त्यानंतर हे आम्हाला जागृत करावे लागले. त्यानंतर हे रक्षक आम्ही सिद्ध करून आम्ही त्या भक्तांपर्यंत देणार आहोत. आता तुमच्या घरी गेल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांना कोंबडा द्यायचा का, बकरं द्यायचं का, चार पायाचं द्यावं लागेल का, रक्ताचा डाग द्यावा लागेल का, तर नाही. मुळामध्ये कुठल्याही कोंबड्या बकऱ्याचा तुम्हाला हत्या करून तिथे द्यायची तुम्हाला गरज नाही. आता माझेही रक्षक इथं बसवलेले आहेत, हे सुद्धा मी देत आहे. जर तुम्ही तुमच्या गुरुकडून किंवा एखाद्या भक्ताकडून जर सिद्ध करून घेत असाल तर ही संपूर्ण प्रोसेस जी काही आहे त्या भक्तांनीच तुम्हाला करून देणं गरजेचे असते. व त्यानंतर तुम्ही तुमच्या घरी गेल्यानंतर तुमच्या घरी असणारा दहीभाताचा नैवेद्य किंवा तुम्ही जर मांसाहार भोजन करत असाल, जर घरामध्ये तुम्ही नॉनव्हेज खात असाल, चिकन मटन अंडी जे काही खात असाल, तर ते तुम्ही जे काही घरामध्ये बनवणार असाल त्यातलाच तुम्हाला एखादा छोटासा तुकडा तुम्हाला त्यांना द्यायचा आहे. त्यांच्यासाठी खास तुम्हाला वेगळं कोंबडं कापणं किंवा बकरं कापणं किंवा त्यांना रक्ताचा डाग देणं अशी काही एक गरज नाही. जर तुम्ही प्रॉपर जर शाकाहारी असाल, तुम्ही नॉनव्हेज खातच नसताल आणि जर तुम्ही प्रॉपर शाकाहारी असाल तर तुम्ही शाकाहारी असाल तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य सुद्धा त्यांना अर्पण केला तरी हे संतुष्ट राहू शकतात. आता cheda घरामध्ये आणणं म्हणजे चेड्याला पण कोंबडं बकरं द्यावं लागतं का, तर द्यावं लागतं, पण त्यालाही बऱ्याचशा प्रोसेस आहेत. असं डायरेक्टली तुम्ही cheda आणला आणि त्याला घरात ठेवलं, एखादं कोंबडं कापलं, बकरं कापलं, मुंडी पाय त्याच्यासमोर ठेवलं म्हणजे तो संतुष्ट होतो असं नाही. या गोष्टींना संतुष्ट करण्यासाठी तुम्हाला काही विधी आहेत, त्याच्यामध्येही काही दुसऱ्या गोष्टींचा बळी आहे. जरी तुम्हाला कोंबड्या बकऱ्याचा बळी देता येत नसेल तर तुम्ही कुष्मांड बळी देऊ शकता, तुम्ही कोवाळ बळी देऊ शकता, तुम्ही उसाचा बळी देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल एखाद्या लिंबाचा बळी देऊ शकता. अधिक जर शक्य असेल तर उसासहित आपल्याकडे बरेचसे पदार्थ मिळतात, म्हणजे जसं की कोवळ्यासहित जे काही लाल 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 फळं असतात अशा लाल फळांचे तुम्ही देऊ शकता, डाळिंबाचा देऊ शकता. अशा निरनिराळे गोष्टींचे तुम्ही बळी जरी इथे देऊन जरी यांना संतुष्ट करताल तरी हे संतुष्ट राहतात. म्हणजे याला कोंबडंच पाहिजे, बकरच पाहिजे आणि रक्ताचा डागच पाहिजे अशी आवश्यकता नाही. आता हे जे काही मी रक्षक ज्यांना देत आहे हे माझे शिष्य आहेत. असे माझे आता ह्या शिष्यांनी 5 शिष्यांची माझ्याकडे बुकिंग झाली होती, त्यातले मी आज 2 शिष्यांना हे देत आहे. पुढच्या आठवड्यामध्ये 2 जणांना देणार आहे व त्या पुढच्या आठवड्यामध्ये 1 जणाला देणार आहे. असे 5 जणांना मी हे रक्षक देणार आहे. रक्षक देताना तुम्ही ह्या रक्षकांवरती स्वतःचे कौल कसे लावू शकता, त्याचबरोबर यांना तुम्ही तुमचे मागणे किंवा तुमचं गाराणं कसं सांगू शकता, या सुद्धा प्रोसेस मी हे रक्षक देताना शिकवून किंवा दाखवून देत असते. त्याचबरोबर असं म्हणतात की बाबा हे आम्ही जर नेलं तर एखाद्यावरती एक आम्ही त्याच्यावर पलटी करू शकतो का, की एखाद्यावरती मूठ मारू शकतो किंवा करतो का, किंवा एखाद्याला त्याची विजा पोचावी असं काही करता येईल का, तर नाही. तुम्ही जर ह्या गोष्टींकडून जर वाईट करण्याचा जर प्रयत्न करत असाल किंवा या गोष्टी एखाद्यावरती वाईट करण्याचा जर विचार करत असाल तर याची जी काही शक्ती आहे किंवा याच्यामध्ये जी काही क्षमता आहे ही पूर्णपणे भंग पावू शकते, म्हणजे तिथे ती खंडित होऊ शकते. म्हणून यासाठी एखाद्याचं वाईट करण्यासाठी ही तुम्ही प्रोसेस वापरू शकत नाही किंवा एखाद्याचं वाईट व्हावं यासाठी तुम्ही याचा अवलंबून करू शकत नाही. तुमच्या रोजच्या जगण्यामध्ये तुम्ही हे वापरू शकता की बाबा माझं हे अमुक अमुक कार्य होऊ दे यासाठी विनंती करून काही गोष्टी करू शकता, पण एखाद्याच्या वाईट कृत्यासाठी तुम्ही या गोष्टींचा वापर करू शकत नाही. आता ज्यांना कोणाला असं आपल्याकडून रक्षक घ्यायचे असतील त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करावं, कॉन्टॅक्ट करून आपल्या गादीवरती यावं. गादीवरती येऊन तुम्हाला याची सविस्तर तुम्हाला आम्ही माहिती देऊन तुम्हाला देऊ शकतो. आता तोंडावर एक आणि मागे एक आणि व्हिडिओमध्ये एक मला सांगायचं नाही, स्पष्ट स्पष्ट मी सांगते याची मी दक्षिणा किती घेणार. ज्यांनी माझ्याकडून गुरुदीक्षा प्राप्त केलेली आहे, म्हणजे ज्यांनी माझ्याकडून दीक्षा घेतलेली आहे, वीरकंगणाची असो अथवा गेनमाळीची असो, काळेश्वरीची असो, येडेश्वरीची, तुळजाभवानीची माळपडी असो, इतर शाक्तपंथातल्या कोणत्याही दीक्षा असो अथवा वीरकंगणाच्या दीक्षा असो, अशा भक्तांना मी जे काही रक्षक आहे हा रक्षक मी 21,000ला देणार आहे. आत्ताच्या ज्या काही भक्तांना मी 11,000ला दिलेले आहेत, पण मला ह्याचे काही बऱ्याचशा प्रोसेस व बराचसा खर्च वाढत गेला, त्याच्यामुळे यापुढे जे काही माझ्याकडे ज्यांनी माझ्याकडून दीक्षा घेतलेली आहे यांना मी 21,000ला देणार आहे. आणि ज्यांना माझ्याकडून दीक्षा घ्यायची नाही किंवा ज्यांना माझ्याकडून गुरु शिष्याच्या बंधनामध्ये अडकायचं नाही, ज्यांना फक्त रक्षक म्हणून हवा असेल अशा लोकांना आपण 75,500 रुपयाला देणार आहोत. ज्यांना कोणाला जर घ्यायची असेल, ज्यांना कोणाला जर आपल्याकडून जर रक्षक घ्यायचा असेल यांनी आपल्या नंबरवरती कॉल करावा. आपला नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करून तुमची नोंद करावी, गादीवरती यावी, तुमची दक्षिणा भरावी व तुम्हाला 11 दिवसाचा वेळ दिला जातो. त्या 11 दिवसाच्या वेळेमध्ये सिद्ध करून आम्ही तुम्हाला हा रक्षक देत असतो. ज्यांना कोणाला रक्षक घ्यायचा असेल व तुमच्या घरामध्ये सुख शांततेसाठी जरी ठेवायचा असेल तरी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला मुदतीवरती ठेवायचा असेल की बाबा मी अमुक अमुक वर्ष किंवा मी 10 वर्ष, 15 वर्ष, 5 वर्ष, 2 वर्ष तुमची सेवा करेल व तुमच्या सेवेतून आम्हाला थोडाफार मेवा द्यावा, अशा पद्धतीने जरी तुम्ही जर ठेवणार असाल तरी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही आमच्याकडे आणून पुन्हा त्याला चलित क्रिया देऊन विसर्जित करून केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला कोणालाही रक्षक घ्यायचे असतील तर त्यांनी आपल्याकडून गुरुदीक्षा घेऊन किंवा डायरेक्टली बुकिंग करून येऊ शकता व रक्षक घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने माझ्या चॅनेलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलची घंटा दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील व तुमची अशीच सर्वांची साथ मला कायम राहू द्या अशी मी जगदंबेकडे व भगवंताकडे अशीच प्रार्थना करते. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.